शुभ सकाळ मैत्रिणी, सगळ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, सकाळची आपली लगबग, सगळी गडबड गडबड तर असते. मग मला आज स्वयंपाक बनवायचा आहे. तर मी आज स्वयंपाकामध्ये काय बनवते मैत्रिणी, तर इकडे आहे, इकडे बघा पत्ता कोबी. तर आज ही पत्ता कोबीची भाजी बनवायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे मुगाची डाळ. आता मी फोडणी देऊन घेते. तर बघा, आता मी सगळं सामान फोडणीमध्ये टाकलेलं आहे. तर मस्तपैकी आजला आपलं पत्ता कोबीची भाजी होऊन द्यायची आहे. तर हे बघा, फोडणी चाललेली आहे माझी. तर मैत्रिणी, कसा झाला वटपौर्णिमेचा सण कालचा सगळ्यांनी सांगा. तर बघा, आज लगबग पण चाललेली आहे माझी पत्ता कोबी करायची, कारण सगळीच गडबड असते मैत्रीण आपली, आपल्याला कामधंदा असतात ते बाकीचे, तर ते उरकून घ्यायचे. कारण आज आहे लगबग, मला शेतामध्ये जायची आहे, पेरणीची गडबड आहे. म्हणून म्हटलं चला आता पटपट आपला ही भाजी बनवून घ्यावी. आता सगळं काही मी टाकून घेतलेलं आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आता ही भाजी आता मी परतून घेते मैत्रिणी. तर चला, आता मी आता परतवाय टाकलेला आहे हा कोबी. तर मस्तपैकी आता आपली आजची कोबीची भाजी होऊन जाणार आहे. आणि त्यासोबत केलेली आहे ज्वारीची भाकरी मैत्रिणी. आता जरा वेळ शिजून देणार आहे कोबी. आणि आजची लगबग आहे ती म्हणजे आपल्या शेतातली. तर चला, आता खालच्या शेतात जाणार आहे, पेरणीची लगबग आहे. तर काय काय पेरणार आहे आपण खालच्या शेतात गेल्यावर मैत्रिणी, मी तुम्हाला दाखवते. तर छानपैकी आपला कोबी शिजत आलेला आहे मैत्रिणी. हे बघा, मी वाटण केलेलं आहे थोडंसं शेंगदाणे आणि हिरवी मिरची. आता आपण सगळ्यात शेवटी आता वरतून ही हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा थोडंसं वाटण टाकून घेणार आहे. हे बघा, आपला मस्तपैकी कोबी झालेलाच आहे. तर चला, आता 2 मिनटं परतला की अगदी आपला कोबीची भाजी इकडे पत्ता कोबीची तयार मैत्रिणी. हे बघा, छानपैकी मुगाची डाळ घालून बनवलेली आज पत्ता कोबीची भाजी आहे मैत्रिणी. कशी वाटली सांगा कोबीची भाजी सगळ्यांनी. आलेली मी आता आपल्या खालच्या शेतामध्ये. तर हे बघा, आपल्याला ह्या वावरात पेरायची मका. तर मकाचं एक गोण इकडे नेऊन ठेवलेली आणि इकडे हे दोन वावर आहेत ना आपली. ट्रॅक्टर आलाय बघा, याच्यामध्ये बाजरी पेरायची. ह्याच्यात आणि ह्याच्यात, ह्या दोन्हीमध्ये. हा, दोन नाही, दीडच आहे, एक अर्धा आहे.
कमी आहे ना.
पाऊण पाऊण किलो येतो आणि हा 1.5 किलोचा आहे. तर बघा, ह्या व्हरायटीची बाजरी पेरायची आपल्याला. काहीतरी न्यू विकास हायब्रिड व्हरायटी आहे. तर थायमीटचं पुढं आणलंय, कारण आतमध्ये काही ना काही वावरामध्ये आळ्यांचे कोश वगैरे असतात आणि व्यवस्थित उतार होत नाही. पण थायमीट भेटले नाही ना कसं मग ते काही जे काय असतील कीट, आळी वगैरे ते त्यांचा नाश होईल. तर चला आता मला आधी पहिलं थायमीट फोकून घ्यायचं आहे वावरामध्ये आणि नंतर आपला ट्रॅक्टर चालणार आहे इकडं बाजरी पेरायला. हे बघा, ह्या दोन वावरांनी ह्याच्यात आणि ह्या वरच्यात अशा दोन वावरांमध्ये बाजरी आहे आणि इकडच्यात मका आहे. तर चला आता कसं आहे मैत्रिणी, आधुनिक पद्धत आलेली आहे ट्रॅक्टरची. कारण पूर्वी कसं आपल्याला बैलांच्याच वैत्या कराव्या लागायच्या, पण आता बैल बिलं काय नाही आहे. झटपट आधुनिक पद्धतीने ट्रॅक्टर 1-2 दिवसातच सगळं नांगरणी आणि लगेच रोटार, रोटार झाल्या त्यामागं लगेच पेरणी. कारण मैत्रीण जर 4-6 दिवसापूर्वी बघितलं असं ना, गायरान झालं होतं ह्या वावरांनी, कारण खूप सारा पाऊस झाला. आता सगळ्यांना माहितीच आहे, पावसामुळं सगळं गावात उगलं होतं. पण आता बघा लगेच तयार झाले आणि लगेच पेरणी पण चाललेली आहे आपली. चला आता मी घेते थायमीट फोकून. वारं लय सुटलंय मैत्रिणी, तर थायमीट टाकायचं चाललंय. याचा खूप भयानक वास आहे, हे फार खूप विषारी आहे. चाललंय आता. झालं आता माझं इकडे ह्या वावरात मका पेरायची, त्यालाही थायमीट फेकून झालं. आणि हे बघा आता इकडं बाजरी आपली पेरून झालेली आहे, सगळं तासं बिसं पाडलंय. आता पर इकडं बघा आभाळ पण दाट भरून आल्यासारखं वाटतंय. इतकी सारी गरमी होती, उकाडा होतोय, सगळं घाम आलेलं आहे मैत्रिणींनो, कारण उकाडाच तेवढा होतोय. पण तर पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, पण बघू आज येतोय का उद्या येतोय, पण उद्यापासून तर परत पाऊस सांगितलाय. तर बघा इकडं आपलं शेतकऱ्यांची लगबग चाललेली आहे, पुढं वावर बांधायची, फावडीनं सारं बांधून घेते. इकडं अजून आपले हे सगळं वावर आता आत्ताच पेरून झाले आणि वरच्या वावरामध्ये पेरणी चालली होती, ट्रॅक्टर थांबलाय कारण थोडंसं बाजरीचं बी कमी पडलंय. आता 2-3 सारं होतील अजून, तर तेवढं बी आणायसाठी गेले ते, कारण तेवढं बी घेऊन आल्यावर परत आता पुढचं तेवढं पेरायचं. तर चला मैत्रिणी, ह्याच्यात मका पेरल्या आहे ना अर्ध बघा पुढच्या साईडला आहे ना मल्चिंग पसरून ठेवलेलं आहे. आता तिकडे वेगळा माल काहीतरी करायचा आहे तरकारी, तर बघू आता काय होते त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने मैत्रिणी चाललेली आहे आमची पेरणी. बघा सगळी रिकामीच वावरं दिसतात. आणि याच्या आधी जर 4-6 दिवसापूर्वी बघितलं असतं ना, सगळं म्हणतात ना फार गाय रान म्हैस माळ म्हणतो आपण, गाया म्हशी चरायचं रान झालं होतं, एवढं सारं सगळीकडं गवात उगलं होतं. पण आता सगळं स्वच्छ केलेलं आहे आणि आत्ताच आपल्या पेरण्या बिरण्या चालल्या ते. तर बाय मैत्रिणी, इथेच करते व्हिडिओला एंड. तर सांगा आपलं व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या इकडं पाऊस वगैरे आहे की नाही तेही सांगा. तर आले ते आपले आहोया बघा तिकडून बी घेऊन थोडंसं, आता तेवढं 2-3 सारं पेरून घेऊ. तर पुन्हा एकदा सगळ्यांना बाय बाय.